आपण लक्षात घ्यायचंय, कारण अनेक नवखे खेळाडू आहेत, लहान खेळाडू देखील टीम्समध्ये आहेत, त्यामुळे आपण ते देखील लक्षात घेणं खूप गरजेचं असतं. तर यस, दुसरा चेंडू मोठा प्रहार चढवलाय, परंतु बॅटवरती चेंडू व्यवस्थितपणे आलेला नाहीये. चेंडू जातोय तो पॉईंटच्या दिशेने, एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावेचा प्रयत्न चाललाय आणि दुसरी धाव देखील आरामात कंप्लीट होते. स्ट्राईकला आहे तो कॅप्टन या ठिकाणी एक शांत संयमी खेळाडू अमोल अमोल जाधव, तर दुसऱ्या बाजूला असेल राकेश भावके, एक hard hitter batsman Rakesh Bhavke. Right round wicket, हा देखील शॉर्ट बॉल, एक परफ्यूम बॉल, नाकापासून गेलेला चेंडू, अतिशय सुंदर षटक आतापर्यंत हाताळले गोलंदाज
केशव.
केशव यांनी. लिजंड खेळाडू आहेत, जुने जाणते खेळाडू, क्रिकेटचा भला मोठा अनुभव असलेला हा खेळाडू मैदानामध्ये अतिशय सुंदर गोलंदाजी करतोय. नॅचरल अँगल क्रिएट करतोय, अँगलनी चेंडू बाहेर जातोय आणि वारंवार या ठिकाणी चेंडू शॉर्ट पिच रिलीज केले जात आहेत. मैदानाचा पूर्ण अभ्यास करून मैदानाचा फायदा घेऊन या ठिकाणी गोलंदाजी केली जाते केशव यांच्या मार्फत. अतिशय सुंदर गोलंदाजी, एक मोठ्या बॅट्समनला आतापर्यंत थांबवलंय. चार चेंडूमध्ये फक्त धावा खर्च केलेत पाच. सुंदर गोलंदाजी, खोल टप्प्याचा चेंडू, चेंडू येतो तो मिड विकेट झोन मध्ये, त्या ठिकाणी मुकेश आहे, चांगली फिल्डिंग, एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावाचा प्रयत्न चाललाय आणि दुसरी धाव देखील आरामात कंप्लीट होते आणि यस, तिसरी धाव, म्हणजेच या एका चेंडूवरती तीन धावा ऍड झालेत, एक घोषांकित स्वरूपामध्ये आणि दोन या ठिकाणी धावून धावा काढलेत.
पुढचा चेंडू केशव यांचा. सुंदर गोलंदाजी आतापर्यंत या ठिकाणी यांच्या मार्फत केली गेली आहे. केशव यांच्या मार्फत हा स्लोवर चेंडू, परंतु स्लोवर वरती चढवलाय हल्ला. चेंडू जातोय मिड विकेट झोन मध्ये. अमोल जाधव याच्या बॅट मधून येतोय ब्रँडेड षटकार. नक्कीच त्याचा स्ट्रॉंग झोन आहे. शेवटपर्यंत बॅट्समन गोलंदाजाच्या हातावरती लक्ष होतं अमोल याचं आणि शेवटच्या क्षणी या ठिकाणी चेंडू रिलीज केला आणि लक्षच ठेवून होता. त्याचा परफेक्ट या ठिकाणी फायदा उचलला अमोल जाधव याने. चेंडू फेकून दिला मिड विकेट झोन मध्ये. सुंदर षटकार. पहिल्या षटकानंतर धावसंख्या होते चौदा धावा, लॉस ऑफ झिरो विकेट्स. तर मगाच्या मॅचचा या ठिकाणी मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार या ठिकाणी ओमकार यांनी विजय भाऊ यांना, विजय चव्हाण यांना डेडिकेट केलाय. तर ऑर्गनायझर कमिटीला मी विनंती करतो की आपण विजय भाऊ यांना मॅन ऑफ the मॅचचा किताब द्यावा. अतिशय सुंदर झेल त्यांनी मिड विकेट त्यांनी काऊ कॉर्नर झोनमध्ये टिपला होता. Man of the match Vijay Chavan. पहिल्या चेंडूवरती चढवलाय हल्ला. एक मोठा धमाका या ठिकाणी राकेश भावके याच्या बॅटमधून. डान्सिंग डाऊन the wicket पुढे आला, बॉलच्या पिचिंग पर्यंत पोहोचला, चेंडू फेकून दिला या ठिकाणी लॉंग ऑन रिजन मध्ये. राकेश भावके ब्रँडेड षटकार. नक्कीच अतिशय सुंदर बॅटिंग. मला हार्ड हिटर बॅट्समन म्हणून का ओळखलं जातं याचं उत्तम उदाहरण राकेश भावके याच्या मार्फत. एक मोठ्या गोलंदाजावरती या ठिकाणी हल्ला चढवलाय. मुकेश सारख्या गोलंदाजावरती हल्ला चढवला राकेश याने. पुढचा चेंडू right arm over the wicket मारा करेल. एक लेग ब्रेक गोलंदाज म्हणून आपण त्यांना ओळखतो मुकेश यांना. थोडासा या ठिकाणी वेगवान चेंडू, चेंडू जातो तो मिड विकेट झोन मध्ये. त्या ठिकाणी फिल्डर आहे, झेल होतोय का पाहूया, परंतु या ठिकाणी झेल सुटलाय आणि चेंडू जातोय सीमारेषे बाहेर, येतोय चौकार. नक्कीच थोडासा नाराज आहे मुकेश, कारण या ठिकाणी तो अपेक्षित करत होता की हा झेल कॅरी होणं खूप गरजेचं होतं, परंतु थोडंसं या ठिकाणी आउटफील्ड थोडीशी खराब असल्यामुळे या ठिकाणी फिल्डर स्किट होत आहेत, त्यामुळे थोडंसं या ठिकाणी बचावात्मक या ठिकाणी फिल्डिंग केली जाते, त्याचमुळे हा झेल कॅरी होऊ शकला नाही. राकेश भावके लयमध्ये आलाय, त्याच्या नॅचरल बॅटिंग स्टाईलमध्ये नक्कीच बॅटिंग करतो राकेश भावके, परंतु मुकेश याला कमबॅक कसं करायचं नक्कीच माहिती आहे. चान्स देखील क्रिएट केला होता मुकेश याने. हा देखील सुंदर चेंडू, चेंडू स्टँड झालाय, हवेमध्ये आहे, पाहूया त्या ठिकाणी फिल्डर आहे, परंतु दोन फिल्डरांच्या मध्ये हा चेंडू लँड झाला.
या चेंडूवरती दोन धावा ऍड होत आहेत संघाच्या खात्यामध्ये. या दोन धावेनिशी धावसंख्या जाऊन पोहोचते ती सव्वीसच्या घरामध्ये. अतिशय सुंदर कॅल्क्युलेशन या ठिकाणी आतापर्यंत धावसंख्या उभारली गेली मॅक्स स्पोर्ट्स घोगावच्या मार्फत, अमोल आणि राकेश भावके यांच्या मार्फत अतिशय चांगली पार्टनरशिप बिल्ड होताना पाहतोय. परंतु तेवढंच या ठिकाणी कौतुक करावं लागेल मुकेश याचं. मुकेश निघालाय right over the wicket, slower पद्धतीचा चेंडू, हा चेंडू देखील हवेमध्ये आहे, त्या ठिकाणी फिल्डर आहे, झेल होतोय का पाहूया. हा देखील झेल ड्रॉप होतोय. वन बाउन्स, दोन धावा कंप्लीट, तिसऱ्या धावेचा प्रयत्न झालाय आणि रनआउटच्या स्वरूपामध्ये बाद होतोय राकेश भावके. नक्कीच मुकेश याचं कौतुक करावं लागेल, कारण जर आपण याची गोलंदाजी पाहिली तर एकच खराब चेंडू होता, कारण त्यानंतर प्रत्येक चेंडूवरती या ठिकाणी राकेशाला फसवलं होतं मुकेश याने. कारण दुसऱ्या चेंडूवरती मिड विकेट झोनमध्ये देखील एक चान्स क्रिएट झाला होता. तदनंतर आपण स्क्वेअर लेग झोनमध्ये देखील चेंडू काही काळ हवेमध्ये होता आणि हा चेंडू देखील आपण स्क्वेअर लेग आणि मिड लेग मिड विकेटच्या मध्ये हा चेंडू काही काळ या ठिकाणी हवेमध्ये होता. तर चांगली गोलंदाजी, एक फसवी गोलंदाजी या ठिकाणी आपण ज्याला म्हणता येईल अशी गोलंदाजी या ठिकाणी आतापर्यंत हाताळली आहे मुकेश यांनी. नेक्स्ट बॅटर येईल Rupesh Bhavke, legend of the cricket, Ghogaon क्रिकेटमधील आन बान शान म्हणजेच रुपेश भावके. मुकेश पवार निघालाय अमोल जाधव यांच्यासाठी. शॉर्ट बॉल पुल केलाय, चेंडू जात होतो स्क्वेअर लेग रिजन मध्ये, वन बाउन्स येतोय चौकार. फिल्डर होता परंतु फिल्डरच्या डोक्यावरून हा चेंडू या ठिकाणी स्क्वेअर लेग झोन मध्ये वन बाउन्स चौकार प्राप्त केला अमोल जाधव यांनी. या ठिकाणी त्याचा आवडता शॉट, ट्रेडमार्क शॉट अमोल याचा आहे. शॉर्ट बॉल अतिशय सुंदरपणे पुल करतो अमोल जाधव. मुकेश गोलंदाजी तर अतिशय सुंदर करतोय, परंतु या ठिकाणी क्षेत्ररक्षकांची थोडीशी साथ त्याला कमी पडते, तर हरकत नाही, हे रबर बॉल क्रिकेट आहे, त्यामुळे या ठिकाणी थोडीशी बचावात्मक क्षेत्ररक्षण करावं लागतं. मुकेश निघालाय राईट ओव्हर the wicket अमोलसाठी slower पद्धतीचा चेंडू, शॉर्ट बॉल पुल केलाय, पुल होतोय सक्सेसफुल, चेंडू जातोय आउट ऑफ the park, येतोय षटकार. अमोल जाधव ब्रँडेड षटकार, स्टँड अँड डिलिव्हर, चेंडू डिस्पॅच केलाय सीमारेषे बाहेर. शेवटच्या चेंडूवरती षटकार प्राप्त केला अमोल यांनी आणि दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोहोचते अडतीस धावांच्या घरामध्ये, थर्टी एट अडतीस धावा. जिंकण्यासाठी एकोणचाळीस धावांची आवश्यकता असेल, म्हणजेच मुकेशचं षटक नक्कीच महागडं आतापर्यंत खर्च झाले, जवळजवळ चोवीस धावा खर्च केलेत मुकेश यांनी आपल्या वैयक्तिक षटकामध्ये.
त्यामध्ये अतिशय सुंदर बॅटिंग आपण पाहिली राकेश भोगे यांची आणि त्यांना अतिशय सुंदर साथ दिली अमोल जाधव यांनी. परंतु या अडतीस धावा देखील चेस करण्याची क्षमता बाळगतो लिबर्टी स्पोर्ट्स पवारवाडी हा संघ. तर नेक्स्ट मॅचचा टॉस दोन तगड्या टीम्स मध्ये, एका बाजूला असेल टीम टाळगाव, टाळगावचा टायगर आमचा एक आवडता खेळाडू अभिजित हिनुकले उर्फ तात्या आणि एका बाजूला असेल सुनील चाळके. दोन मोठ्या टीम्स मध्ये एक मोठी मॅच आपल्या भेटीला येते मित्रांनो. रणवीर स्पोर्ट्स शेळकेवाडी विरुद्ध भैरवनाथ स्पोर्ट्स टाळगाव या दोन तगड्या टीम्स मध्ये एक मोठी मॅच मित्रांनो भेटीला येते, कुठे जाऊ नका. तर या मॅचचा टॉस या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते पार पाडला जातोय. सद्गुरू बाबा महाराज स्पोर्ट्सचा छोटा खेळाडू ऋषिकेश, आपण या ठिकाणी समालोचन कक्षामध्ये यायचंय. सुरेश भाऊ यांचा सुपुत्र ऋषिकेश, आपण समालोचन करण्यासाठी यायचंय. तर टॉस जिंकला या ठिकाणी भैरवनाथ स्पोर्ट्स टाळगाव या टीमने आणि आपला निर्णय काय असेल तात्या? Yes, bowling first. त्याचबरोबर सचिन तोडकर साहेब यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होतोय. सचिन तोडकर साहेब यांचा सत्कार होतोय. सिद्धनाथ स्पोर्ट्स पवारवाडी टीमचा सचिन तोडकर याचा या ठिकाणी सत्कार होतोय. एक शांत संयमी खेळाडू म्हणून त्यांना आपण ओळखतो, त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. Thank you very much Sachin, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ऋषिकेश सद्गुरू बाबा महाराज वॉरियर्स या टीमचा लहान खेळाडू ऋषिकेश, आपण या ठिकाणी समालोचन कक्षामध्ये यायचंय.
तर मॅक्स स्पोर्ट्स घोगाव या संघाने या ठिकाणी अडतीस धावा या ठिकाणी केलेत. जिंकण्यासाठी एकोणचाळीस धावांचं आव्हान ठेवलंय. तर यानंतरच या ठिकाणी समालोचन अंकित पाटील करेल. तर मी त्याला विनंती करतो की या मॅचचं समालोचन करावं. Over to Ankit Patil.
चला मॅच कडे वळूयात मित्रांनो. पहिला चेंडू, चेंडू होतो बीट. सुरेख असा चेंडू. बॉलर्स नेम रुपेश भावके, सामना करतायत ते मुकेश पवार. दुसरा चेंडू सुरेख असा फटका, फटका फसतो, फटका जातो घोषांकी क्षेत्रात एक धावेसाठी. L C C Pawarwadi संघाचे दोन घातक असे फलंदाज आपल्याला मैदानावर दिसून येत आहेत. तसेच सामना करतायत, तसेच अगेन्स्ट बॉल करतायत ते रुपेश भावके, खतरनाक बॉलर. चला शॉर्ट ऑफ लेंथ पद्धतीचा बॉल, चेंडू जातो घोषांकी क्षेत्रात. ही लेंथ मित्रांनो खूप छान लेंथ आहे. शॉर्ट ऑफ लेंथ म्हणजे ह्या ग्राउंडची म्हणाय गेलं तर अशी वाचण्यासारखी गेंद. सुरेख असा चेंडू होता. Short of length, save ball, save length, one run. तीन चेंडूनंतर संघाची धावसंख्या दोन. मुकेश ऑन the strike. पुढचा चेंडू शॉर्ट ऑफ पद्धतीचा पुन्हा चेंडू, चेंडू होतो बीट. मुकेश सारख्या घातक फलंदाजाला मित्रांनो इथं रुपेश भावके यांच्याकडून पूर्णपणे बंधन थांबवण्यात आले मित्रांनो. पुढचा चेंडू काय होते पाहूयात. सर्वांचं लक्ष लागलंय मुकेश की रुपेश, मुकेश की रुपेश. पुढचा चेंडू, चेंडू हा देखील छान चेंडू, अंगाचा वेध घेतो, चेंडू जातो घोषांकी क्षेत्रात एक धावेसाठी. काय मित्रांनो बॉलिंग करतोय रुपेश भावके आपल्या संघासाठी. सुरेख अशी बॉलिंग पाहायला मिळते आपल्याला रुपेश भावके यांच्या.
चला, शेवटचा चेंडू असेल या षटकाचा. हा बसलाय, हा गेलाय, परंतु हो घोषांकी क्षेत्रात एक धावेसाठी. फटका सुरेख होता, परंतु फटक्याचे ऍडजस्टमेंट झालं नाही मित्रांनो. फटका जातोय घोषांकी क्षेत्रात. एक ओव्हर नंतर संघाची धावसंख्या चार. काय सुरेख बॉलिंग मित्रांनो रुपेश भावके, करावं तेवढं कौतुक कमी आहे इथं. अशा एक हार्ड पिच वरती फक्त सहा चेंडू आणि चार धावा देणं म्हणजे ही काही खायची गोष्ट नाही, परंतु ते करून दाखवले रुपेश भावके. पुढचा गोलंदाज मित्रांनो, गोलंदाजाचे नाव मंगेश. मंगेश याचा पहिला चेंडू टोलवलाय एक धावेसाठी आणि दुसऱ्या धावेचा प्रयत्न काय होतो पाहूयात आणि विकेट मिस. चला पुन्हा एकदा मुकेश ऑन the strike, पाहूयात काय होतंय. ह्याच्या पहिले चेंडू मुकेशने खेळलेला खूप सुंदर टोलवलेला फटका होता, परंतु फटका टाइम ऍडजस्ट नाही झाल्यामुळे चेंडू गेला घोषांकित. पुढचा चेंडू हा असा घुमवला, चेंडू जातोय, मानवंदना देणारा चेंडू हा सुरेख चेंडू, तसंच सुरेख फटका. काय फटका मित्रांनो, पाहावा आणि पाहतच राहावं असा हा फटका मित्रांनो मुकेश यांच्या खेळीतून आपल्याला पाहायला मिळत आहे. संघाची धावसंख्या पोहोचते ती अकराच्या घरात मित्रांनो. अडतीस धावांचं लक्ष हे चेस करताना पुढचा चेंडू हा देखील चेंडू घुमवलाय, चेंडू जातोय सीमा रेषे पार, षटकार. Again and again once again सुरेख असा फटका मित्रांनो. लगातार दोन हे चेंडू घनघाती शॉट आणि हे षटकार आपल्याला पाहायला मिळत आहेत मुकेश याच्या फलंदाजीतून. दोन चेंडू दोन षटकार, लगातार दोन षटकार मारणारा हा मुकेश काय करतोय संघासाठी. खाल्ली उघडी भेळपुरी, उघडे शिळे खाल्ले नसते, कुंदन दुखणे आले नसते. वन्स अगेन षटकार आणि हा देखील षटकार, लगातार बार बार षटकार, पुन्हा एकदा षटकार, तीन लगातार षटकार मारलेत मित्रांनो मुकेश पवार यांनी. दोन चेंडू आणि सोळा धावांची आवश्यकता आहे मित्रांनो इथं.
ट्वेंटी थ्री, दोन चेंडू सोळा धावांची गरज आहे मित्रांनो इथं. चला इथं नो चेंडू होतोय, अंपायर्स कॉल, चेंडू बीट. हा झिरो. एक चेंडू आणि सोळा धावांची गरज आहे मित्रांनो. पवारवाडी संघासा संघाला इथं मित्रांनो नो बॉलची आवश्यकता असेल, परंतु बॉलिंग मित्रांनो मंगेश करतायत, नो इथं देऊ शकत नाहीत. Win the Ghogaon on the match. सुरेख अशी विकेट.